दररोज देव्हाऱ्यातील दिवा लावताना दिव्यात ही एक वस्तू आवर्जून टाका. घरातील दारिश दारिद्र्य नष्ट होईल. घरामध्ये आजारपण नावाला सुद्धा उरणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, घरात एक वस्तू दिव्यात नक्की टाका. घरात अपार संपत्ती, श्रीमंती येईल. ही गुप्त पद्धत लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी नक्कीच करून बघा. मित्रांनो, आज तुम्हाला अशी गोष्ट, एक गुप्त गोष्ट सांगणार आहे जे तुमच्या जीवनाचा प्रवाह बदलून टाकेल. देवघरात रोज दिवा लावतो, पण त्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर आजारपण तुमच्या घराचा रस्ता कायमचा विसरून जातील. हा उपाय इतका सोपा आहे की रोज काही सेकंद दिले तरी आयुष्यभर भरभराट तुमच्या घरी येत राहील. मित्रांनो, शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या गुप्त वस्तूचे नाव, तिचे पौराणिक संदर्भ आणि दिव्यात टाकल्याने होणारे चमत्कारिक फायदे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून बघा. चॅनलवर जर तुम्ही का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. एक, देवपूजे देवपूजेचे दिव्याचे महत्त्व. आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याला सात्विक प्रकाशाचा स्रोत म्हटलं जातं. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रतीक. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही तर आपले मन, घर आणि वातावरणही तेजोमय करते. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की यंत्र दीप सदा ज्योती पत्र दी लक्ष्मी निवासिनी. जिथे दिवा पेटतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. दोन, देवघरामध्ये दिवा लावताना तो दिवा कशाचा असावा? साधारणपणे दोन प्रकारचे दिवे प्रचलित आहेत. एक तेलाचा दिवा आणि दुसरा म्हणजे तुपाचा दिवा. तुपाचा दिवा हा सर्वात पवित्र मानला जातो. तूप म्हणजे सात्विकतेचे मूर्त स्वरूप. हा दिवा लावल्याने देवाला प्रसन्नता लाभते. तेलाचा दिवा विशेषतः तीळ असेल किंवा सरसो तेलाचा दिवा म्हणजेच मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावल्याने पितृ प्रसन्न होतात, अडथळे दूर होतात. पण लक्ष्मी पूजेसाठी, घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला जातो. तीन, अशी दिव्यात कोणती वस्तू टाकावी? आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. दिव्यात अशी एक छोटीशी वस्तू टाकली की दिव्याची शक्ती अनेक पटीने वाढते. ती वस्तू म्हणजे लवंग. लवंगला आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र स्थान आहे. विष्णू व लक्ष्मीला प्रिय मानली जाणारी ही लवंग ही एक वस्तू आहे. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा देवघरात लावला की घरातील आजारपण, नकारात्मक ऊर्जा, वादविवाद, क्लेश, भांडणे याचा प्रभाव संपतो. चार, त्याचे पौराणिक संदर्भ आहेत की गरुड पुराणात असं म्हटलं आहे की लवंगाचा सुगंध यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीचे बीज असे म्हटले आहे. दक्षिण भारतात लवंगाचं महत्त्वपूर्ण स्थान आहे. तिथे दिव्या दिव्यात लवंग टाकून दरवाजाजवळ दिवा ठेवला जातो, कारण त्यामुळे घरात संपन्नता वाढते असे मानले जाते. पाच. दिव्याची पूजा कशी करावी? सकाळी लवकर स्नान करून देवघरात स्वच्छ करावा. देवघरात तुपाचा किंवा तेलाचा दिवा तयार करावा. दिव्यात दोन लवंगा टाकाव्यात. दिवा पेटवून देवासमोर ठेवावा. दिव्याला नमस्कार करून प्रार्थना करावी. हे दिव्या, माझं जीवन प्रकाशमान कर. हा दिवा उंबरठ्यावर ठेवू शकता, कारण उंबरठ्यावर लावलेला दिवा घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक नकारात्मक ऊर्जेला, नकारात्मक शक्तीला थांबवतो. नंबर सहा. लवंगाचे फायदे. दिव्यात लवंग टाकून लावलेल्या दिव्यामुळे आजारपण दूर होते. घरात भांडणे, वादविवाद, क्लेश, तणाव, नकारात्मक ऊर्जा कमी होते. लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशांचे मार्ग मोकळे होतात. मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. कुटुंबात संवर्धन निर्माण होते. नंबर सात. लवंगाचे पाणी शिंपडल्याचे फायदे. दिव्यात जाळलेली लवंग नंतर ते पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडले तर दारिद्र्य दूर होते. त्या पाण्याने घर पुसल्यास घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. विशेषतः शनिवारच्या दिवशी हे पाणी शिंपडल्यास शनिदोष शांती होते. नंबर आठ. आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा उपयोग. शुक्रवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून लक्ष्मीसमोर दिवा पेटवला तर पैशांचे आकर्षण वाढते. व्यापार, नोकरी, व्यवसाय या सर्व क्षेत्रात प्रगती होते. जे घर कायम पैशाच्या टंचाईत असते त्या घरात हळूहळू बरकत यायला सुरुवात होते. नऊ. दिव्यामुळे घरात पसरणारी सकारात्मक ऊर्जा, लवंगाचा सुगंध मानसिक शांतता देतो. नकारात्मक विचार दूर होतात. राग, अहंकार, वाद यावर नियंत्रण मिळतं. दिव्याचा प्रकाश मनाला स्थिरता देतो. नंबर दहा. देवघरात रोज दिवा लाव लावा. शक्यतो तुपाचा दिवा वापरा. त्यामध्ये दोन लवंगा टाका. दिवा देवासमोर तसेच उंबरठ्यावर ठेवा. नंतर त्या लवंगाचा पाणी घरात शिंपडा. तुम्ही पाहत असाल की हळूहळू आजारपण, दारिद्र्य, वादविवाद नाहीसे होतील आणि घरात शांती, संपन्नता व लक्ष्मीचा वास कायम राहील.
वरील व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री लक्ष्मी माता.